मला प्रश्न विचारायचा आहे उबाठाच्या नेत्यांना की तुमचा स्टँड काय आहे? तो काल तुम्हाला सभागृहामध्ये क्लिअर करायला हवा होता, तो स्टँड तुम्ही का क्लिअर केला नाही? आणि त्याचबरोबर मुस्लिम समाजाला देखील मला विचारायचं आहे की हा बिल आल्यानंतर याच्यामध्ये मुस्लिम महिलांना रिप्रेझेंटेशन मिळणार आहे. वक्फच्या एवढ्या मोठ्या लँड्स आहेत, जागा आहेत, त्याच्यावरती चांगले शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल्स, त्याच्यामध्ये एक ट्रान्सपरन्सी येईल. काही मुबलक लोकांच्या हातामध्ये वक्फ बोर्ड जे आहे ते होतं, ते त्यांचे निर्णय घेत होते. पण सरकारने त्याच्यामध्ये आज नवीन बिल आणून आपल्या बाळामुळांना, आपल्या महिलांना पुढे कसं जाता येईल याच्यासाठी सरकारने प्रावधान केलं, सरकारने एक पहल केली, सुरुवात केली. पण आज अशा बिलावरती आपली भूमिका, ज्यांना तुम्ही निवडून दिलं भरभरून मतदान करून, ते देखील आज तुमची भूमिका तिथे मांडू शकले नाही. हे आपण फक्त लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याशी त्यांना काही घेणं देणं नाही, आपल्या बाळामुळांशी त्यांना काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या राजकारणासाठी आपला उपयोग करून घ्यायचा आहे. म्हणून ते काल सभागृहामधून पळून गेले. सभागृहामध्ये जेव्हा वेळ दिली होती प्रत्येक पक्षाला, छोटा मोठा पक्ष, ओवेसीनी देखील, ओवेसी तर एकटाच आहे, त्यांनी त्याची भूमिका तिथे मांडली, पण हे त्यांची भूमिका मांडू शकले नाही.